अहिल्यानगर शहरात धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील एका शाळेत विद्यार्थ्यावर हल्ला करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नगर शहरातील बागडपट्टी परिसरातील सीताराम सारडा विद्यालय यादव शालेय विद्यार्थ्यावर हल्ला करण्यात आला असून बाहेरून आलेल्या काही अल्पवयीन मुलांनी या शालेय विद्यार्थ्यावर हल्ला केलाय असं या विद्यार्थ्याचं नाव असून जोएब वसीम शेख असा हल्ला करणाऱ्याचं नाव आहे. शाळेत घुसून या विद्यार्थ्यावर हल्ला करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मुख्याध्यापक म्हणून हेरंब कुलकर्णी यांनी पदभार घेतल्यानंतर शाळेच्या परिसरातील सिगरेट आणि मावा विकणाऱ्या दुकानाविरुद्ध आवाज उठवून त्या टपऱ्या काढण्यासाठी महापालिकेकडे पाठपुरावा केला होता. याचा राग मनात धरत हेरंब कुलकर्णी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. आता त्याच शाळेत एका अल्पवयीन विद्यार्थ्यावर बाहेरून आलेल्या मुलांनी हल्ला केल्याची घटना घडल्याने शाळेत एकच खळबळ उडाली आहे. तर या घटनेमागचं कारण अद्याप समजू शकले नाही.